विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता 8वी बुध्दिमत्ता चाचणी या विषयातील तर्क व अनुमान या घटकातील अभाषिक घनाकृती ठोकळे, त्रिकोण व चौकोन मोजणे या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. तर्क व अनुमान. बुध्दिमत्ता चाचणीत तर्क व अनुमान या प्रकारात बुद्धीला चालना देणारे प्रश्न विचारले जातात. यामध्ये एखादे चित्र, माहिती, एखादी घटना, प्रसंग यांचे तुलनात्मक विश्लेषण करणं, अचूक अनुमान काढणे, त्याचप्रमाणे वय, वजन, उंची इत्यादीवर आधारित प्रश्न विचारले जातात. विचारलेल्या प्रश्नांवर योग्य दिशेने विचार करून कमीत कमी वेळेत योग्य तर्क लावून अचूक अनुमान काढण्यासाठी कसोटी लागते. तर्क व अनुमान या घटकात घनाकृती ठोकळे, त्रिकोण व चौकोन मोजणे या उपघटकात दिलेल्या घनाकृतींच्या आकारांचे बारकाईने निरीक्षण करून दिलेल्या माहितीवरून योग्य पर्याय निवडणे आवश्यक असते. उदाहरण, दिलेल्या आकृतीतील त्रिकोणांची संख्या किती? अशा वेळेस त्रिकोणांची संख्या काढताना किंवा चौकोनांची संख्या काढताना एक विशिष्ट सूत्राचा त्या ठिकाणी उपयोग केला जातो. या उदाहरणात त्रिकोणाच्या पायाच्या एकूण भागांची बेरीज बरोबर 1 + 2 + 3 म्हणजे त्रिकोणामध्ये जेवढे भाग आहेत त्यांना क्रमांक देऊन त्या सर्वांची बेरीज केल्यास जे उत्तर येईल ते एकूण त्रिकोणांची संख्या असेल. या उदाहरणात त्रिकोणांच्या भागांची बेरीज 1 + 2 + 3 बरोबर 6 म्हणून दिलेल्या आकृतीत त्रिकोणांची संख्या 6 येईल. उदाहरण 2, दिलेल्या आकृतीतील चौरसांची व आयतांची संख्या किती? सुरुवातीला आयतांची संख्या काढण्यासाठीचे सूत्र, दिलेल्या आकृतीतील आयतांची संख्या काढताना चौकोनातील भागांची बेरीज आयत उभे 1 + 2 + 3 बरोबर 6, आयत आडवे 1 + 2 + 3 बरोबर 6 म्हणून एकूण आयतांची संख्या बरोबर 6 गुणिले 6 बरोबर 36 म्हणून दिलेल्या आकृतीत आयतांची संख्या 36 असेल. चौरसांची संख्या काढताना दिलेल्या आकृतीतील चौकोनांची संख्यांना क्रम देऊन 1 + 2 + 3 त्यांचा वर्ग करावा लागतो आणि त्यांच्या वर्गांची बेरीज करावी लागेल. एकाचा वर्ग 1 अधिक दोनाचा वर्ग 4 अधिक तीनाचा वर्ग 9 म्हणजेच 1 + 4 + 9 बरोबर 14 म्हणून दिलेल्या आकृतीत चौरसांची संख्या 14 असेल. आणि दिलेल्या विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे आयतांची संख्या 36 व चौरसांची संख्या 14 असेल.
उदाहरण 3, दिलेल्या आकृतीतील आयतांची संख्या किती? आता या ठिकाणी या आकृतीत आयतांची संख्या विचारलेली आहे, म्हणून अशा वेळेस मागील प्रश्नाप्रमाणे उभे आयत बरोबर 1 अधिक 2 बरोबर 3 आणि आडवे आयत बरोबर 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर 4 अधिक 3 7, 7 अधिक 2 9 अधिक 1 बरोबर 10, म्हणजेच आडव्या आयतांची बेरीज 10 असेल आणि उभ्या आयतांची बेरीज 3 असेल, म्हणून 3 गुणिले 10 बरोबर 30, म्हणून दिलेल्या आकृतीत आयतांची संख्या 30 येईल. या पद्धतीने या प्रकारच्या प्रश्न प्रकारातील उदाहरणे जी आहेत ती सोडवावी लागतात. धन्यवाद.